नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या मराठमोळ्या patil's corner या चॅनेलमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमच्या घरात जर पैसा टिकत नसेल, सतत पैशाची चणचण भासत असेल किंवा तुमच्या घरामध्ये धनधान्याची कमतरता असेल, लक्ष्मीचा वास तुमच्या घरामध्ये नाही असं तुम्हाला वाटतंय, तर या सर्वांवरती अतिशय साधा, सोपा आणि सुटसुटीत असा उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जाणून घेण्यापूर्वी चॅनेलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, हा जो मी उपाय तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे तो उपाय अतिशय सुटसुटीत, साधा आणि सोपा असा उपाय आहे. तो करण्यासाठी तुम्हाला खूप वेळ खर्च करण्याची सुद्धा गरज लागणार नाही. हा अतिशय थोड्या वेळामध्ये हा उपाय तुम्ही करू शकता. तर मैत्रिणींनो, लक्षात घ्या की आर्थिक अडचणीतून सुटका करून घेण्यासाठी हा एक अतिशय रामबाण असा उपाय आहे. तर हा उपाय कोणता बघा. बऱ्याच लोकांना, आपल्यापैकी बऱ्याच लोकांना काय होतं तर त्यांच्या घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा राहत नाही, टिकत नाही. कोणत्या ना कोणत्या मार्गाने तो घरातून सतत बाहेर निघून गेलेला आपल्याला दिसतो. तर हे का होतं तर लक्षात घ्या मैत्रिणी, आपल्या घरामध्ये लक्ष्मी न नांदण्याचं कारणसुद्धा आपण स्वतःच असतो. आता मी तुम्हाला या ठिकाणी थोडी माहिती सांगणार आहे. ती माहिती ऐकल्यानंतर तुम्हाला निश्चितच समजून येईल की तुमच्याकडून या चुका तर होत नाहीत ना, त्यामुळे तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी नांदत नसेल. तर ही कारणं कोणती आहेत बघा. तर मैत्रिणींनो, शास्त्रानुसार आपण काय करायचं आहे तर दर शनिवारी आणि अमावस्येला आपल्या घराची, कार्यालयाची, व्यावसायिक असेल तर व्यवसायाची, वास्तूची साफसफाई, स्वच्छता करत असतो बघा. तर जर तुम्ही करत नसाल तर ती निश्चितच तुम्ही या दिवशी करायला हवी. म्हणजेच जे काही जाळं जळमट असतील ती काढून या दिवशी निदान या दोन दिवशी तरी तुम्ही श्रद्धेने शुद्ध हळद देशी गाईच्या गोमूत्रात कालवून घराच्या मुख्य उंबरठ्यावर तीन पट्टे तुम्हाला काढायचे आहेत किंवा आपला उंबरठा उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं असतं बघा. तसंच आपलं घर, कार्यालय हे अतिशय सा स्वच्छ या दिवशी करायचं असतं. मग कितीही स्वच्छ असलं तरीही आपण या दिवशी झाडून पुसून स्वच्छ करायचं असतं. त्याचबरोबर हळदीचं लेपनसुद्धा आपल्याला या दिवशी करायचं असतं. तसंच फरशी, मुख्य दरवाजा, खिडक्या या सर्व वस्तू ज्या आहेत, या गोष्टी आपल्या घरामध्ये असणाऱ्या या सर्व गोष्टी आपण पाण्यामध्ये खडे मीठ टाकायचं आणि पुसून सर्व घर आपलं पुसून घ्यायचं. खडे मीठ म्हणजेच मोठे मीठ बरं का मैत्रिणींनो. आता हे मीठ टाकून तुम्ही तुमच्या घरामधील जी काही फरशी असेल, लादी असेल ती स्वच्छ पुसून घ्यायची.
यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक शक्ती असेल किंवा नकारात्मकता आली असेल ती नकारात्मकता कमी होण्यास मदत होते आणि वास्तूमधील आपल्या सर्व नकारात्म नकारात्मकतेचा तसंच अशुद्धता, बाधा किंवा काही वाईट नजर, दृष्ट वगैरे झाली असेल तर या सर्वांचं निवारण यामुळे होत असतं. म्हणून आपण नेहमी आपल्या घरामधील फरशी लादी पुसत असताना यामध्ये खडे मीठ टाकायला, मोठे मीठ टाकायला विसरायचं नाही. त्याच्यानंतर या दिवशी आपण काय करायचं बघा, घरातील निरुपयोगी ज्या वस्तू असतात म्हणजे जसं की फाटके तुटके कपडे असतील, चपला असतील, तुटलेली फुटलेली चीर भेग भेगा वगैरे पडलेल्या घरातील भांडी असतील किंवा फर्निचर असेल तर या सर्व वस्तू आपण या अमावस्येच्या दिवशी किंवा या दिवशी आपल्याला घराच्या बाहेर काढून टाकायच्या आहेत. असं केल्याने काय होतं तर त्या घरात कधीही आजारपण येत नाही, तसंच ते घर कधीही आयुष्यात कर्जबाजारीसुद्धा होत नाही. त्यामुळे काय होतं तर घरामध्ये आपल्या बरकत येते आणि दुःख दैन्य राहत नाही आणि माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न राहते. म्हणून आपण दर शनिवारी किंवा दर अमावस्याला या पद्धतीने तुम्हाला घराची साफसफाई करून अशा पद्धतीने तुम्हाला घराची साफसफाई करून त्याच्यानंतर पूजासुद्धा करायची आहे. आता पूजा काय करायची मैत्रिणींनो, ही झाली अमावस्येच्या दिवशी किंवा शनिवारच्या दिवशी करण्याची कामे महत्त्वाची. त्याच्यानंतर आता तुम्हाला माता लक्ष्मीला जर तुमच्या घरामध्ये अखंड वास करायचा असं वाटत असेल तर तुम्ही कोणत्याही शुक्रवारच्या दिवशी सव्वा मूठ बासमती तांदूळ किंवा सव्वाशे ग्रॅम तांदूळ घेतले तरीही चालेल, ते घ्यायचे आहेत. त्यामध्ये खडीसाखर देखील आपल्याला सव्वा सव्वाच्या पटीतच घ्यायचे आहे, म्हणजेच सव्वा मूठ बासमती तांदूळ आणि सव्वा मूठ खडीसाखर अशा पद्धतीने आपण घ्यायचा आहे. एक स्वच्छ रुमाल घ्यायचा, त्या रुमालामध्ये ते तांदूळ आणि खडीसाखर एकत्र करायचं आणि त्याचं गाठोडं म्हणजेच पोटली बांधायची आहे. आणि लक्ष्मी मातेची आपल्या घरामध्ये जी काही मूर्ती असेल किंवा फोटो असेल त्याच्यासमोर ती पोटली ठेवून नमस्कार करायचा आणि माता लक्ष्मीला विनंती करायची आहे की हे लक्ष्मी माता, तुझे आमच्या घरामध्ये तुझा आमच्या घरामध्ये सदैव वास राहू दे आणि तुझा आशीर्वाद आमच्यावर नेहमी राहू दे आणि आमच्या मनातल्या सर्व इच्छा तू पूर्ण कर असं म्हणायचं आहे. तर कारण माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असा सफेद रंग असतो बघा, म्हणून आपण माता लक्ष्मीच्या पूजनामध्ये नेहमी सफेद रंगाच्या वस्तू, फुलं वगैरे वापरत असतो. म्हणूनच सफेद रंगाचे तांदूळ आणि सफेद रंगाची खडीसाखर ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय अशी आहे आणि प्रसन्न करण्यासाठी तिला आपण ही पूजा अशा प्रकारे करायची आहे. तर जी पोटली आहे ती आपण माता लक्ष्मीच्या पायावरती ठेवून आपल्या मनात जी काही इच्छा आहे ती बोलून दाखवायची. हा उपाय केल्याने काय होतं तर लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्याला नक्कीच मिळतो आणि आपल्या घरामध्ये भरपूर धनधान्य संपत्ती येते.
आणि तसंच माता लक्ष्मीची कृपादृष्टी आपल्यावर सतत राहते आणि माता लक्ष्मीचं वास्तव्यसुद्धा आपल्या घरामध्ये नेहमी राहतं. तर अशी प्रार्थना कर केल्याच्या नंतर आपण काय करायचं त्या पोटलीचं, तर लक्षात घ्या, तांदळाची जी काही आपण गाठोडं किंवा पोटली बनवलेली आहे ती पोटली स्वच्छ पाण्यामध्ये आपल्याला नंतर सोडून द्यायची आहे. तर ज्या दिवशी शुक्रवारी तुम्ही हा उपाय केला असाल तर त्या दिवशी न सोडता दुसऱ्या दिवशीसुद्धा तुम्ही हा ही पोटली पाण्यामध्ये सोडू शकता. मैत्रिणींनो, हा उपाय केल्यानं तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील आणि हा उपाय शीघ्र फळ मिळवून देणारा असा उपाय आहे. हा उपाय रावण संहितामधील अतिशय प्रभावशाली असा उपाय आहे. मैत्रिणींनो, हा उपायाचा लाभ बऱ्याच जणांनी करून घेतलेला आहे. तुम्ही देखील याचा लाभ करून घेऊ शकता आणि आपल्या आर्थिक अडचणीतून आपली सुटका करून घेऊ शकता. म्हणूनच ज्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे अतिशय साधा आणि सोपा सुटसुटीत असा उपाय आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी करायचा आहे आणि त्याचं फळ निश्चितच तुम्हाला मिळून जाईल. तर आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते. जर आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंटद्वारे मला नक्की कळवा की तुम्हाला अजून कोणत्या गोष्टीविषयी माहिती वाचायला आवडेल, ऐकायला आवडेल. तर धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.